लाईव्हमध्ये. आजचा आमचा पळायचा नंबर आहे आणि आज चांगला काल उन्हामध्ये आला होता, पण आज जरा मस्त संध्याकाळचा नंबर आलेला आहे पळायला. छान वातावरण आहे. पाऊस पडून गेला आहे जरा. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? तिकडे आपल्या साईडला पाऊस आहे का नाही? कोपरगाव, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, नाशिक या साईडला पाऊस आहे का नाही तुम्ही सांगा. इकडं पाऊस येऊन गेलाय. समोर बघू शकता, आपले विजय महाराज नवले पळतायत. आज पुन्हा एकदा त्यांचा नंबर पळण्याकरता आलेला आहे. आमचा तीन जणांचा ग्रुप आहे. विजय महाराज नवले, मी स्वतः आणि आमचे प्रल्हाद सोळशे. एक प्रल्हाद आहे, एक सर्जेराव आणि एक विजय आहे. आणि पिंटू भाऊंचा लुक सुद्धा खतरनाक आहे, बघू शकता. वातावरण पण एक नंबर आहे आज. पाऊस आहे का नाही सांगा आम्हाला. इकडे वातावरण निवळलंय थोडंसं, बुरबुर होऊन गेलेली. तर तुमच्याद्वारे आम्हालाही कळेल की आपल्या परिसरात पाऊस चालू आहे की नाही, कुठं कुठं पाऊस चालू आहे, कुठं कुठं पाऊस नाही आहे, आम्हाला सांगा. म्हणजे आम्हालाही तुमच्याद्वारे अपडेट कळेल वाटेमध्ये येताना, रस्त्यातून येताना. आमचे विजय महाराज नवले पळतायत, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला नागपूर 501 किलोमीटर नागपूर राहिलेलं आहे.
कहाँ जा रहे हैं? शिरडी?
अभी शिरडी जा रहे.
कहाँ से आ रहे हैं?
मनोकामना माता, नेपाळ.
इधर कहाँ से आ रहे हैं?
मनोकामना माता, नेपाळ से.
नेपाल से?
नेपाल से.
कितने दिन लग गया भाई नेपाल?
अभी 4 तारीख को निकले थे हम शाम 5 बजे.
4 तारीख?
हाँ.
4 को निकले, आज 8-9 तारीख है।
हाँ, हाँ.
4-5 दिन में आ गए पैदल यात्रा?
पैदल पैदल. 27 लोग है पूरे.
अच्छा,
बाकी की गाड़ी में तीन तीन लोग उतरते हैं, 9-9 किलोमीटर, 3-3 किलोमीटर एक बंदा भागता है. ये जाने के बाद वो 9 किलोमीटर रुकते, नहीं आ जाते गाड़ी पे, हम गाड़ी में.
अच्छा, वो अभी चल रहे हैं?
हाँ, वो 3 किलोमीटर भागेंगे.
वो चलता रहेगा?
हाँ, वो जलता रहता है. वो उसमें तेल वगैरह सब रहते हैं डालने के लिए.
ठीक है भाई, ठीक है, जय मनोकामना.
ओके. जय मनोकामना माता. आपल्याला भाविक भेटले होते आणि त्यांनी आपली विचारपूस केली. चांगलं वाटलं खूप. विचारलं त्यांनी आपल्याला दादांनी की कुठून ज्योत तुम्ही आणली. हिंदीमध्ये, इकडं सगळी हिंदी लँग्वेज आहे, पण आपलीच माणसं आहेत, अडचण काही येत नाही. आणि त्यांनी आपल्याला विचारलं की कहाँ से ज्योत ला रहे हो, तो हमने उनको बताया कि मनोकामना माता नेपाल से ज्योत ला रहे, देवी माँ की.
थोडं खूप गोड माणसं आहे, प्रेमळ माणसं आहे, आपलीच माणसं आहे आणि आपल्या माणसाचं प्रेम भारतभर आपल्याला मिळतं आहे. त्याकरता खरं मानावे तेवढे धन्यवाद आहे सर्वांचेच. आणि आई जगदंबेची आपण सेवा करतोय, निश्चितपणाने आपल्याला सर्वांचं प्रेम, सर्वांचा आशीर्वाद मिळतोय आणि तो आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी मार्गस्थ आहे. आणि खूप चांगलं वाटतंय की 4 तारखेला आम्ही 5 वाजता निघालो आणि संध्याकाळी 4 तारखेला संध्याकाळी नेपाळमध्ये सर्व सर्व्हर डाऊन झाले. तुम्ही बातमी बघितली असाल, बातमी आलेली आहे, सर्व सर्व्हर डाऊन झाले, इन्स्टा डाऊन झालं, फेसबुक डाऊन झालं, सर्व सोशल नेटवर्किंग डाऊन करण्यात आल्या. पण आई मनोकामना मातांनी आम्हाला इतकी सद्बुद्धी दिली की आम्ही त्या रात्रीच्या रात्री नेपाळ पास केलं आणि दुसऱ्या दिवशी 4-5 वाजता संध्याकाळी आम्ही बॉर्डरला होतो. बॉर्डर पण यशस्वीरित्या पार केली आणि नंतर बातमी कळाली की बॉर्डर लॉक झाली आणि नेपाळमध्ये हिंसाचार उसळला. आणि नेपाळमध्ये हिंसाचार उसळल्यानंतर तुम्हाला सांगतो, परिस्थिती नेपाळमधून निघायसारखी नव्हती. जर आपण 1-2 दिवस जर उशिरा निघालो असतो तर कदाचित आपण आज आम्ही MP मध्ये आहे, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आहे, ती आम्ही मध्य प्रदेशमध्ये नसतो. पण आई जगदंबेनं आम्हाला सद्बुद्धी दिली आणि मोठं संकट आमच्या मुलांवरचं टळलं.
नेशनल हाईवे 30 पर 8 किलोमीटर तक चलते रहें।
हे खऱ्या अर्थानं पुण्याई तुमचा आशीर्वाद सर्वांचा आणि आई जगदंबेचा आशीर्वाद सोबत आहे, म्हणून आम्ही यशस्वीरित्या आणि सुखरूप या ठिकाणी मध्य प्रदेशमधून धावतो आहे. तुम्ही बघू शकता विजय महाराज नवले. काही कमेंट पण आपल्याला आलेल्या आहे, ते कमेंट वाचून आपण त्यांचं उत्तर जरूर देऊ. म्हणून यशस्वीरित्या आलो, नेपाळमध्ये फसलो नाही. अगर नेपाल में फंस जाते तो यहाँ तक आते नहीं. अच्छी बात है, मनोकामना माता ने हमें सद्बुद्धि दी और हम वहां से निकल पाए. यमू दादा धन्यवाद. अरबाज खाटीक दादांनी सुद्धा आपल्याला लाईक पाठवलंय, त्यांचं सुद्धा धन्यवाद दादा. यमू दादांनी मेसेज टाकला होता पण डिलीट मारला दादा, काय झालं?
ही ज्योत खऱ्या अर्थानं आपण आणतोय. आपला शेतकरी राजा सुखी व्हावा, आमच्या माता भगिनी सुरक्षित राहाव्या आणि सर्व जाती धर्मातील सर्व पंथातील लोक सुखी राहावे, आपापसामध्ये बंधुभाव, आपसामध्ये प्रेम राहावं, हीच आमची भावना या ज्योतमागची असते. धार्मिकता असते, धार्मिक वातावरण असतं, पण त्याचबरोबर सर्वांनी एकोप्याने राहावं, भाऊ बहिणींसारखं एकामेकावर प्रेम करावं. आपण सर्व भारतीय आहोत, आपण सर्व महाराष्ट्रीयन आहोत आणि आपला महाराष्ट्र, आपला भारत प्रगतीपथावर जावा, हाच आशीर्वाद मनोकामना माताकडून घेऊन आम्ही चाललेलो आहेत. याचीसाठी केला होता अट्टहास आणि हा अट्टहास खऱ्या अर्थानं फळाला जातोय. जवळजवळ 16 जण आपल्याला लाईव्ह बघताय. सर्व लाईव्ह बघणाऱ्यांचे धन्यवाद आणि सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. आता या मनोकामना माता ज्योतचा संपूर्ण प्रवास आम्ही तुम्हाला तर दाखवणारच आहोत, पण इतर गडकोट किल्ले असतील, इतर गडे असतील, इतर इतिहास असतील, हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि तो प्रामाणिक प्रयत्न तुमच्या आशीर्वादाने अविरत चालण्याकरता तुमचा सबस्क्राईब रूपी आशीर्वाद हा आमच्या पाठीशी राहावा, हीच एवढी कळकळीची विनंती. यानंतर आमचे पिंटू दादा सुद्धा आहेत. पिंटू दादा, काय वाटतंय आजचा आपला पुन्हा राऊंड आपल्या वाट्याला आलाय?
हा, आजचा राऊंड पण मग वातावरण चांगलं आहे, ऊन नाही, काही नाही, मस्त आहे, शांत आहे वातावरण.
पिंटू दादाला सुद्धा आजचं वातावरण, पिंटू दादा आज खूप पळणार आहेत जबरदस्त.
हा, आज फ्रेश आहे एकदम.
आज मूड फ्रेश आहे पिंटू दादांचा आणि पिंटू दादा सुद्धा आज खूप पळणार आहेत ते म्हणतायत. वातावरण चांगलं आहे, आजचा दिवस चांगला, वातावरण चांगलं, रस्ते चांगले आणि आपली माणसं सुद्धा चांगली.
हा,
जे पण माणसं भेटतायत, कोणी चहा पाजतंय, कोणी प्रेमानं आपुलकीनं विचारतायत, सर्वांचे खऱ्या अर्थाने धन्यवाद मायबाप हो. हे सर्व शक्य होतंय. नेपाळून ज्योत आणणं इतकं सोपं काम नव्हतं, कारण नेपाळची परिस्थिती काय झाली तुम्ही बघताय आणि त्या एवढ्या खडतर याच्यातून आपण ज्योत आणण्याचं काम केलं, हे खऱ्या अर्थानं एक मोठं दिव्यच आहे. आणि हे दिव्य आम्ही पेलवण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्हाला जी ऊर्जा मिळते ती तुमच्याकडूनच मिळत असते.
आता आपण MP मधून प्रवास करतोय, मध्य प्रदेश. भारताचं हार्ट आणि भारताचं हृदय ज्या प्रांताला, ज्या क्षेत्राला, ज्या पुण्यभूमीला म्हटलं जातं, ती पुण्यभूमी म्हणजे मध्य प्रदेश. आणि या मध्य प्रदेशमध्ये आम्ही आता आहोत. तुम्ही बघू शकता समोरचा रस्ता. आता ब्रिजवरून चढतोय आम्ही आणि स्वच्छ वातावरण आहे. निघण्याच्या आधी थोडा वेळ पाऊस आला होता. पावसाने हलकीशी झी केली. गरम होतंय खूप, उकाडा जरा जास्त आहे, कारण सारखं आम्ही गाडीमध्ये बसतोय आणि गाडीमध्ये बसल्यामुळं गरम जास्त होतंय. फॅन वगैरे काही सोय नाही गाडीमध्ये. धावत धावत जेवण करावं लागतात. कधी कधी जेवणाचा पॉईंट मिळत नाही. पॉईंट मिळतो पण पाण्याची अडचण येते. या सगळ्या अडचणीवर मात करीत आजचा हा प्रवास. तुम्ही ज्योत समोर बघता, समोर ज्योत चालली आपली. मजल दरमजल करीत आपली ज्योत धावतीये. आणि आता आपल्या विजय महाराज नवले यांनी एक सुंदर त्यांच्या ऍपलमध्ये व्हिडिओ घेणार आहोत. ऍपलचा पासवर्ड काय? तुझ्याकडे ऍपल आहे ना? पासवर्ड विचारून घे काय. पासवर्ड सांगा आम्हाला. हा
काय पण नाही आणला.
हा कोणाचा आहे मग?
माझं तिकडे चालू आहे.
हा का? व्हिडिओ येत असेल ना चांगले?
त्याच्यात नाही, त्याच्यात आहे पण तिथं.
बरं चालेल, बस,
महाराष्ट्र.
काही हरकत नाही. आई जगदंबेची ज्योत घेऊन पळत असताना पायामध्ये अनवाणी माणूस असतो, पायामध्ये चप्पल नसते, अनवाणी चालावं लागतं. रोडवर खिडे असतात. आता या साईडला कच खडी जास्त आहे. जी बारीक बारीक कच असते ती बारीक बारीक कच पायामध्ये घुसते. पण हा सर्व त्रास पळणारे सर्व धावपट्टू घेत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये जे पण ज्योत आणताय सर्वांना, सर्व ज्योतवासियांना, नवरात्र उत्सवामध्ये जे पण मंडळ ज्योत आणतात सर्वांना आमच्या मृत्युंजय तरुण मंडळाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सवामध्ये त्यांचा प्रवास सुखकर होवो याच आमच्याकडून त्यांना सदिच्छा.
उतारा आहे जरा. आमच्या विजय महाराजांचा आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे, त्यामुळे लाईव्ह थोड्या वेळ थांबू शकता आपलं, त्याबद्दल क्षमस्व. पुन्हा एकदा लाईव्हला आपण जॉईंट होणार आहोत.